नमस्कार मित्रांनो, the GK zone मराठी या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्नोत्तरे आपण घेणार आहोत. चला तर सुरू करूया. महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोठे उभारण्यात आले आहे? महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोल्हापूर येथे उभारण्यात आले आहे. साबरमती नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत होतो? साबरमती या नदीचा उगम अरवली या पर्वतरांगेत होतो. वंदे मातरम हे गीत खालीलपैकी कोणत्या साहित्यातील आहे? वंदे मातरम हे गीत आनंदमठ या साहित्यातील आहे. महाराष्ट्रात टिंबटिंब येथे विमानाचा कारखाना आहे. महाराष्ट्रात ओझर येथे विमानाचा कारखाना आहे. इंडियन मिलिटरी अकॅडमी कुठे आहे? इंडियन मिलिटरी अकॅडमी देहरादून येथे आहे. महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कुठे आहे? महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय वर्धा या ठिकाणी आहे. 1875चे भारतीय स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लिहिला. पाचड येथे टिंबटिंब यांची समाधी आहे. पाचड येथे राजमाता जिजाऊ यांची समाधी आहे. दिलेल्या पर्यायामध्ये सर्वात जास्त लोकसंख्या असलेले स्थान कोणते? सर्वात जास्त लोकसंख्या असलेले स्थान आहे मुंबई शहर. भारताचे क्षेत्रफळ जगाच्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने किती टक्के आहे? भारताचे क्षेत्रफळ 2.42% आहे. इंदिरा पॉइंट कोणत्या दुसऱ्या नावाने पण ओळखला जातो? इंदिरा पॉइंट हा बिग मिलियन पॉइंट या नावाने देखील ओळखला जातो. बकिंगहॅम कालवा खालीलपैकी कोणत्या राज्यात स्थित आहे? बकिंगहॅम कालवा आंध्र प्रदेश व तामिळनाडू या राज्यात स्थित आहे. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने भारतरत्न आणि निशाने पाकिस्तान हे दोन्ही पुरस्कार मिळवले? खालीलपैकी मोरारजी देसाई यांनी भारतरत्न आणि निशाने पाकिस्तान हे दोन्ही पुरस्कार मिळवले.
भारतीय राज्यघटनेतील कोणत्या कलमान्वये अर्थ आयोगाची रचना केली जाते? भारतीय घटनेतील कलम 280(1) या कलमान्वये अर्थ आयोगाची रचना केली जाते. भारताचा उत्तरेपासून दक्षिणपर्यंत किती विस्तार आहे? भारताचा उत्तरेपासून ते दक्षिणपर्यंत 3214 किलोमीटर एवढा विस्तार आहे. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र खालीलपैकी टिंबटिंब यांनी सुरू केले. भारतातील पहिले इंग्रजी वर्तमानपत्र जेम्स ऑगस्टस हिक्की यांनी सुरू केले. फोर्थ इस्टेट ही संज्ञा कशाशी संबंधित आहे? फोर्थ इस्टेट ही संज्ञा प्रेसशी संबंधित आहे. भारतातील पंचायत राज योजना खालीलपैकी कोणाच्या अहवालावर आधारित आहे? भारतातील पंचायत राज योजना बलवंतराय मेहता यांच्या अहवालावर आधारित आहे. पंचायत समितीच्या आर्थिक वर्षाची सुरुवात केव्हा होते? पंचायत समितीच्या आर्थिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिल या दिवसापासून होते. गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? गुलामगिरी हे पुस्तक महात्मा फुले यांनी लिहिले. सनी डेज या पुस्तकाचे लेखक कोण? सनी डेज या पुस्तकाचे लेखक आहेत सुनील गावस्कर. ग्राहक तक्रार निवारण मंच कोणत्या स्तरावर कार्यरत असतो? जिल्हा स्तरावर कार्यरत असतो. महाराष्ट्रात इसवी सन 1994 मध्ये पहिल्या राज्य अर्थ आयोगाची स्थापना केली गेली. या आयोगाने आपला अहवाल जानेवारी 1997 मध्ये महाराष्ट्र शासनास सादर केला. यावेळी टिंबटिंब हे या आयोगाचे अध्यक्षपदी होते. मकरंद हेरवाडकर हे त्यावेळी आयोगाचे अध्यक्षपदी होते. राज्य सरकारच्या उत्पादनाचा प्रमुख स्रोत कोणता? राज्य सरकारच्या उत्पादनाचा प्रमुख स्रोत आहे विक्री कर. खालीलपैकी कोणी कनौजच्या लढाईत हुमायूनचा पराभव केला व नवी दिल्ली येथील जुना किल्ला बांधला? खालीलपैकी शेरशाह सुरी यांनी कनौजच्या लढाईत हुमायूनचा पराभव केला व नवी दिल्ली येथे जुना किल्ला बांधला. निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? निढळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे कपाळ.
दोन विजातीय स्वर एकत्र झाल्यास एक टिंबटिंब निर्माण होतो. दोन विजातीय स्वर एकत्र झाल्यास संयुक्त स्वर निर्माण होतो. बोललो काय मैफिलीत असे, झाडली राख निखाऱ्याची या ओळीतील मैफिलीत शब्दाची विभक्ती ओळखा. मैफिलीत या शब्दाची विभक्ती आहे सप्तमी. समाजात विषमता असू नये या वाक्याचा होकारार्थी पर्याय ओळखा. होकारार्थी पर्याय आहे समाजात समानता असावी. मुलाने आंबा खाल्ला हे वाक्य कोणत्या प्रयोगाचे उदाहरण आहे? कर्मणी प्रयोगाचे उदाहरण आहे. माझ्या भावाचे कापड दुकान आहे कंसातील शब्द कोणते विशेषण दर्शविते? नामसाधित हे विशेषण दर्शविते. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.